जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की.
कोलंबियाच्या भूमीत शिवजयंती साजरी होते आणि ती साजरी करता शिवजन्मोत्सव समितीचे आजीवन सदस्य सलीम मामा शेख. काही जणांना हे ऐकून धक्का बसेल, पण प्रश्न असा आहे की धक्का नेमका कशाचा? नाव लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज. हे नाव कोणाच्या मालकीचं नाही, ते स्वाभिमानाचं आहे, ते अन्यायाविरुद्ध उभं राहण्याचं आहे, ते सर्व समावेशकतेचं आहे. शिवरायांनी हिंदी स्वराज्य उभं केलं, पण ते स्वराज्य द्वेषावर उभं नव्हतं, ते न्यायावर उभं होतं. त्यांच्या दरबारात इब्राहिम खान, दौलत खान यांच्यासारखे मुस्लिम सरदार जबाबदाऱ्या सांभाळत होते. आरमाराची सूत्रे मुस्लिम अधिकाऱ्याकडे होती. शिवरायांनी कधी मस्जिदीवर आक्रमण केलं नाही, उलट त्यांना संरक्षण दिलं. शत्रूच्या स्त्रीला आई बहीण मानण्याचा कठोर आदेश देणारा राजा जगात विरळाच होता. मग आज काही लोक कोणत्या अधिकाराने शिवजयंतीवर धर्माची शिक्कामोर्तब करतात का? सलीम मामा शेख कोलंबियामध्ये शिवजयंती साजरी करतात, यात अपमान कुठे? हा अपमान नाही, हा शिवरायांच्या विचाराचा जागतिक विस्तार आहे. हा संदेश आहे की शिवराय सीमांच्या पलीकडे गेले आहेत. त्यांचा जयघोष महासागर ओलांडून घुमतोय. आज काही जण शिवरायांच्या नावावर राजकारण करतात, बॅनरबाजी करतात, फोटे मोठे लहान करून स्वतःची प्रसिद्धी करतात. पण शिवरायांचा खरा सन्मान त्यांच्या विचारात आहे, पोस्टरमध्ये नाही. शिवराय म्हणजे काय? अन्यायाविरुद्ध तलवार उगारणारा धैर्याचा सिंह, स्त्री सन्मानाचा कट्टर पुरस्कर्ता, सर्व धर्मीयांना सोबत घेऊन स्वराज्य घडवणारा दूरदर्शी राजा, स्वाभिमानाचा ज्वाजल ज्वालामुखी. कारण शिवरायांनी कधी विचारले का, तुझा धर्म कोणता? नाही, ते विचारायचे, तुझी निष्ठा स्वराज्याकडे आहे का? आज जर एखादा मुस्लिम बांधव शिवजयंती साजरी करत असेल तर तो शिवभक्तीचा विजय आहे. कारण शिवराय हे न्यायाचे प्रतीक आहेत, संकुचिततेचे नाहीत. शिवजयंती कोणाच्या मक्तेदारीची नाही, ती विचाराची क्रांती आहे, ती स्वाभिमानाचा हुंकार आहे, ती समाजाला एकत्र आणणारी मशाल आहे. जो शिवरायांच्या विचारावर चालतो तोच खरा मावळा. जो शिवरायांच्या नावावर भिंती उभ्या करतो तो त्याच्या इतिहासाची बेईमानी करतो. आज गरज आहे ती वादाची नाही तर विचारांची. गरज आहे ती विभाजनाची नाही तर एकतेची. कोलंबियामध्ये घुमणारा जय शिवरायचा नाद हेच सांगतो, शिवरायांचे विचार जागतिक आहेत, कालातीत आहेत आणि सर्वांसाठी आहेत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, nashik.